आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
नदीपात्रातून जप्त केलेली बोट महसूल प्रशासनाच्या मदतीने गायब. जिंतूर तालुक्यातील दिग्रस गावाच्या हद्दीतील नदीपात्रात दिनांक 7 फेब्रुवारीच्या मध्यरात्री वाळू माफियाकडून अवैधरित्या वाळूचा उपसा होत असल्याची माहिती जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांना मिळाली होती. त्यांनी संबंधित तलाठ्यास त्या ठिकाणी पाठवले व वाळू साठा व बोट जप्त करण्यात भाग पाडले. पोलीस प्रशासनाने कारवाई करून वाळू साठा व बोट तलाठी राऊत व पोलीस पाटील यांच्या ताब्यात दिले. आज रोजी ती जप्त करण्यात आलेली बोट त्या वाळू माफियांना महसूल प्रशासनाच्या अधिकारी व कर्मचाऱ्याच्या सहमतीने नदीपात्रात बुडवण्यात आली आहे, अशी माहिती समोर येत आहे. तहसीलदार राजेश सरोदे यांना याबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की संबंधित तलाठ्याचा अहवाल अद्याप आला नाही. अहवाल आल्यानंतर कारवाई करण्यात येईल. त्यानंतर पत्रकारांनी संबंधित तलाठ्यास फोनवर संपर्क करून तलाठ्यास विचारले असता त्यांनी सांगितले की अहवाल साहेबांना दिला आहे. आता खरे कोण बोलतो, खोटे कोण बोलतो हे न समजण्याच्या पलीकडे आहे. जिंतूर तालुक्यातील या वाळू माफियांना वाचविण्यासाठी कोणता आका आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या छाप्यात 1,46,000चा मुद्देमाल जप्त. परभणी येथील ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांना मोठ्या प्रमाणात ऊत आला आहे. ग्रामीण पोलिसांच्या अवैध धंदे चालकावर कोणताही वचक राहिलेला नाही. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला कारवाई करत लागत आहे. परभणी तालुक्यातील आर्वी शिवारात सुरू असलेल्या झन्नामन्ना जुगाऱ्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकत 1,25,980 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी 12 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई 22 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:45च्या सुमारास करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अजित बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, पोलीस अंमलदार बाळासाहेब तूपसुंदरे, शरद सावंत, रवी जाधव, सूर्यकांत फड, शेख रफीक, शेख इम्रान यांच्या पथकाने केली. पोलिसांचे पथक अवैध धंद्याची माहिती काढत गस्त घालत होते. या पथकाला आर्वी शिवारामध्ये झन्नामन्ना नावाचा जुगार सुरू असल्याची माहिती मिळाली. यावरून पथकाने छापा टाकला. पोलिसांना पाहून काही जुगारी पसार झाले. पोलिसांनी या कारवाईत रोख 73,480 आणि मोबाईल 50,500 रुपये व इतर साहित्य मिळून 1,45,980 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी शेख जलील, अभय सातपुते, नासेर खान, संतोष खाकरे, कुलदीप सिंग बावरी, विशालराजे तडेकर, शुभम सपकाळ, आसुरबा कदम, दत्तराव लांडगे, उद्धव कदम, अण्णा नर्सरी, सत्यनारायण जाधव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनावर प्रश्नमंजुषा कार्यक्रम संपन्न. परभणी येथे the Memon merchant असोसिएशनच्या वतीने नबी मोहम्मद पैगंबर साहब यांच्या नावाने बी रघुनाथ सभागृह येथे 2 दिवसीय प्रश्नमंजुषा घेण्यात आली. सदरील स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम 23 फेब्रुवारी रविवार रोजी संपन्न झाला. यावेळी मंचावर खासदार डॉक्टर फौजा खान मॅडम, तहसीन अहमद खान, पर्सनल लॉ बोर्डचे सदस्य मौलाना रफिउद्दीन अशरफी, the Memon merchant असोसिएशनचे सचिव गुलाम मोहम्मद मिठ्ठू, सदस्य मुसाभाई, मोईदुल मुस्लिम हायस्कूलचे मुख्याध्यापक मोहम्मद युसुफ, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद अब्दुल बासित, हाजी मोहम्मद पाडेला स्कूलचे मुख्याध्यापक मोहम्मद खलील व सीरतचे संयोजक जलील अहमद, कार्यक्रमाचे संयोजक युसुफ अन्सारी, उपसंयोजक सरवर शरीफ हे उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना संबोधित करताना खासदार डॉक्टर फौजा खान यांनी सांगितले की मुलासाठी असे कार्यक्रम घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर मौलाना रफिउद्दीन अशरफी यांनी सांगितले की मुलांना शिकवा व चांगले ज्ञान द्या, असे ते बोलताना म्हणाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शाळेच्या शिक्षकांनी व आयोजकांनी परिश्रम घेतले. हजरत उमर बिन खत्ताब अरबी शाळेत वार्षिक सभा संपन्न. सेलू शहरातील शिवाजीनगर भागात असलेल्या हजरत उमर बिन खत्ताब अरबी शाळेत आज दिनांक 24 फेब्रुवारी सोमवार रोजी धार्मिक शिक्षणाचे महत्त्व, पवित्र रमजान महिन्याचे स्वागत या विषयावर सहाव्या भव्य वार्षिक सभेचे आयोजन करण्यात आले होते. वार्षिक सभा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेलू शहरातील मदिना मस्जिदचे इमाम हाजी हजरत मौलाना शेख रईस साहब कासमी उर्फ ख्वाजा मौलाना होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मुफ्ती मोहम्मद लाईक साहब, हाफिज एजाज, हाफिज जैद यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी अरबी शाळेतील विद्यार्थ्यांनी नात भाषणे सादर करून उपस्थितांचे मने जिंकली. अरबी शाळेतील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष हजरत मौलाना हाजी शेख रईस कासमी उर्फ ख्वाजा मौलाना यांच्या प्रार्थनेने सभेची सांगता करण्यात आली. शेवटी हाफिज शेख इरफान शेख पाशा साहब यांनी सभेला उपस्थित सर्व मान्यवर पाहुण्यांचे, विद्यार्थ्यांचे, पालकांचे आभार मानले. प्रतिबंधित ड्रग्सच्या विक्रेत्यावर परभणी पोलिसांची धाड. आज दिनांक 24 फेब्रुवारी सोमवार रोजी पथक क्रमांक 3मधील पोलीस उपनिरीक्षक ढेमकेवाड व अंमलदार कोडेकर, जाधव, तेजनकर, बांगर करकले यांनी पोलीस ठाणे नानलपेठ हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गोपनीय व खात्रीशीर माहिती मिळाली की आरोपी शेख महबूब शेख माजिद, राहणार आरामशीनजवळ वांगी रोड, परभणी हा विनापरवाना शासनाने प्रतिबंधित केलेले ड्रग्ज स्वतःच्या फायद्यासाठी विकण्यासाठी बाळगत आहे. त्यावरून पथकातील अधिकारी व अंमलदारांनी सापळा रचून सदर आरोपीस ताब्यात घेतले असता त्यांच्या ताब्यातून 5022 रुपये किमतीच्या काचेच्या 10 mlच्या एकूण 15 बॉटल मिळून आल्यावरून त्याच्याविरुद्ध नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 73/2025, कलम 210, 278, 125 भारतीय न्याय संविधान सहकलम 3.7 जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955 केला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली व यशवंत काळे, अप्पर पोलीस अधीक्षक परभणी यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक ढेमकेवाड व सोबतचे अंमलदार कोडेकर, जाधव, तेजनकर, बांगर, करकले यांनी मिळून केली. आद्या बाहेतीची आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस स्पर्धेसाठी निवड. जागतिक व भारतीय टेबल टेनिस महासंघाच्या वतीने वडोदरा, गुजरात येथे होणाऱ्या जागतिक टेबल टेनिस युवा मालिकेसाठी परभणीच्या आद्या पूजा महेश बाहेती या खेळाडूची निवड झालेली आहे. ही स्पर्धा 26 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत गुजरातमधील वडोदरा येथे समा क्रीडा संकुल येथे आयोजित होणार आहे. आद्या बाहेती ही महाराष्ट्रातील अव्वल मानांकित खेळाडू असून भारतामध्ये सर्वप्रथम 10 खेळाडूमध्ये तिचा समावेश आहे. यावर्षी महाराष्ट्र राज्य टेबल टेनिस संघटनेमार्फत होणाऱ्या नामांकन टेबल टेनिस क्रीडा स्पर्धेत 6 स्पर्धामध्ये आद्याने एकूण 4 सुवर्णपदके व 1 कांस्यपदक पटकावत राज्य अजिंक्यपद पटकावले आहे. मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू शाळेच्या वतीने स्नेहसंमेलन. सेलू शहरातील सूरज मोहल्ला येथील मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू शाळेच्या वतीने वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन रविवार 23 फेब्रुवारी रोजी सेलू शहरातील साई नाट्यगृहात करण्यात आले. स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष खुर्शीद देशमुख होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सेलू शहरातील मरकज मस्जिदचे इमाम हाजी मोहम्मद सादेक साहब नदवी यांची उपस्थिती होती. यावेळी मंचावर संस्थेचे सचिव तौफिक देशमुख, जकी अहमद सिद्दीकी सर, मोहम्मद हारून सर बागबान, शेख शमशुद्दीन, शेख अमजद बागबान यांची उपस्थिती होती. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी रंगारंग व मनोरंजक कार्यक्रम सादर केले. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक शेख जुबेर, हाजी मोहम्मद हुसेन मास्टर, शेख हुसेन, शेख नाजमीन, परवीन बागवान, सबा बाजी, नाजमीन बेगम, हाजरा खतीब, शेख जवेरिया यांनी अथक परिश्रम घेतले. स्नेहसंमेलन कार्यक्रमात मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. सेलू शहराध्यक्षपदी विनोद धापसे यांची निवड. सेलू शहरातील सामाजिक कार्यकर्ते विनोद धापसे यांची ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या सेलू शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार व महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विनोद भोडे यांच्या आदेशान्वये जिल्हाध्यक्ष निवृत्ती वाघमारे व रोहन आकात यांच्या हस्ते विनोद धापसे यांना निवडीचे पत्र देण्यात आले. विनोद धापसे यांच्या निवडीचे सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. प्रकाश कारत यांच्या व्याख्यानाचे सेलूत आयोजन. सेलू येथील नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित श्रीराम भांगडिया स्मारक व्याख्यानमालेअंतर्गत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे विचारवंत आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे केंद्रीय समन्वयक प्रकाश कारत यांच्या व्याख्यानाचे आयोजन 28 फेब्रुवारी शुक्रवार रोजी 5 वाजता करण्यात आले आहे. भारतीय संविधानाची 75 वर्ष नवीन आव्हाने हा त्यांचा व्याख्यानाचा विषय आहे. नूतन विद्यालय परिसरात आयोजित व्याख्यानास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM लोया, प्राचार्य डॉक्टर VK Kothekar, व्याख्यानमाला संयोजक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, संयोजक प्राचार्य सुभाष बिराजदार यांनी केले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.